नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती, तमाम हिंदूंचे पंचप्राण वंदनीय बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्या घटनेने आज मी तुम्हामध्ये येऊन उभी राहू शकते, असे आमचे घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, मा रमाई राव, मा जिजाऊ यांना मी प्रथम वंदन करते. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आम्हा या सगळ्या बहिणींचे आणि माझे सुद्धा भाऊ एकनाथजी शिंदे साहेब, आणि आज या शंभर एक शून्य शून्य या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे डॉक्टर हिकमतदादा उढाण यांच्या प्रचारार्थ माझी मोठी बहीण आमच्या लाडक्या पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला भाषण करणार नाही. मी तुम्ही सगळ्यांनी मला बघितलंय, गेल्या पंधरा दिवसापासून तालुका, तांडा, पाडा, वस्तीमध्ये माझे सगळे बांधव माझ्याबरोबर फिरलेले. एकच समाज नव्हता, सगळे समाजाचे लोक होते माझ्यासोबत. मी तुम्हाला एकच सांगेल बांधवांनो की अरे पंचवीस वर्षापासून हा नागोबा आपल्या एठोळी घालून आपल्यावर बसलाय, काय प्रगती केली यांनी? अरे संडास नाही, माझ्या भगिनी रस्त्यावर बसतात, जाताना गावामध्ये रस्ता आहे का खड्डा आहे हेही माहिती नाही. आलेले जे काही घरकुल आहे तेही त्याच्या जवळच्या माणसांना. एका गावात गेल्यानंतर दुसऱ्या गावात जाताना प्रत्येक महिलेची ही जी काही यातना आहे ही मी जवळून बघितली. माझ्या त्या जिल्हा प्रमुख महिलेनी सांगितलं, अरे करम करंट्या तुला लाज वाटायला पाहिजे, आज हे जिजाऊचं संघटनेची जी आहे, जिजाऊचं राज्य आहे, आम्ही मा जिजाऊचं अनुकरण करून जगणाऱ्या महिला आहो, तुला लाज वाटायला पाहिजे का? महिला तुझ्याकडे एक आमदार मुख्यमंत्र्यांच्या मध्ये तू काम करत असतो, त्या संघटनेत काम करतो आणि हे सगळं करत असताना तू जर माझ्या माऊलीला, माझ्या महिलांना अशा थर्ड क्लास वृत्तीने बोलतो तर हे लक्षात ठेव, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढली, काढली ना माऊलीनो? प्रत्येकीला पंधराशे रुपये देण्याचं आश्वासन जे केलं ते प्रत्येक माऊलीच्या खात्यात पोहोचलं. पण अरे कशी तरी ती योजना आली, या करम करंटे सावत्र भाऊ गेले कोर्टात. कोर्टात गेल्यावर काय सांगितलं, ही योजना बंद करा. काय तुमच्या बापाची पेंड आहे? तुमच्या बापाची पेंड आहे का? तुम्ही का अशा पद्धतीने महिलांच्यावर अन्याय करता? आल्यानंतर माझ्या जिल्हा प्रमुख महिलेने ते सांगितलंच या यातना, पण मला सगळ्या महिलांनी सांगितलं, अरे पन्नास टक्के आरक्षण हे बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा पंतप्रधान होते नेहरू त्याच वेळेस हे करून घेतलेलं आहे. हे तुम्ही आम्ही काही देत नाही. यांना काही झालं नाही. लोकसभेच्या वेळेस निगेटिव्ह नरेटिव्ह पसरवलं, संविधान बदलणार आहे. अरे तुमच्या अकलीची क्यू केली पाहिजे. कोण बदलू शकतं संविधान? कोणीही बदलू शकत नाही. पण काहीतरी भूलथापा द्यायच्या, माझे जे काही समाज बांधव आहे त्यांना काहीतरी उलटपालट सांगायचं आणि त्यांची दिशाभूल करायची. पण मला एक सांगा माझ्या बापांना, भावांना, बहिणींना, आयांनो, ही चूक तुम्ही पुन्हा करणार आहात का की या करम करंड्यांना निवडून देणार आहात का?
या नेतृत्व आपल्या शंभर विधानसभेचं नेतृत्व करणारे हे उच्च शिक्षित आहे, डॉक्टर आहे, मितभाषी आहे, प्रत्येक माता भगिनी यांना समजून घेणारे आहे. मी तुम्हाला सांगेल, आवर्जून सांगेल की ही घनसावंगीची विधानसभा सन्माननीय लोकप्रतिनिधी यांची तर जिव्हारी लागलेलीच आहे, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा मला सांगितलं आवर्जून की ताई, जोपर्यंत वीस तारखेचं मतदान होत नाही तोपर्यंत या मतदारसंघातून तुम्ही यायचं नाही आणि विजयाचा गुलाल हा आपल्यालाच मिळाला पाहिजे. हे वारंवार रोज संध्याकाळी रात्री जेव्हाही केव्हा तेव्हा वेळ मिळतो सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना ते फोन करून विचारतात, ताई काय परिस्थिती आहे. विचार करा, या पंचवीस वर्षापासूनच्या या थर्ड क्लास माणसाला आपल्याला बाजूला करण्यासाठी सगळे आपण इच्छुक आहात की नाही, मला हात वर करून सांगा. माझ्या बापांचे, मायांचे, भावांचे मी मनापासून आभार मानते. आणि पंधरा दिवसापासून जे मी कष्ट केले कशासाठी की मी जरी इथे नसते पण माझ्या माता भगिनी बंधू बांधव सर्व आहे इथे, यांना न्याय मी जर मिळवून देत असेल तर ते आपले हिकमत दादा उडान मिळवून देतील. यांची निशाणी आहे धनुष्यबाण, एक नंबरचं बटन आहे. आणि या बॅलेट पेपर मी तुम्हाला दाखवतो माझ्या मायबापांना, हे असं राहणार आहे मशीन आणि या मशीन मध्ये पहिल्याच नंबरचं बटन आहे आपल्या भावाचं. हे पहिल्या नंबरचं बटन दाबायचं, हे खाली नका बघू बरं का कोणीच, हे सगळा कचरा पट्टी आहे इथे, हे कोणीच कामाचे नाही. यांनी आपल्याला सहा वर्ष पाच वर्ष कधी येऊन बघितलं नाही, मग आताही त्यांना बघण्याची गरज नाही असं मला वाटते. माझ्या मावले व्हा, यांना रस्त्यावर आणण्याची ताकद तुमच्यात आहे, माझ्या मायबापात आहे, हे करून दाखवा. आणि येत्या वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि सर्वाधिक मताचा विक्रम आपल्या भावाला कसा मिळेल याची मला तुम्ही शाश्वती द्याल असं मी गृहीत धरते आणि माझं भाषण थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.